राणीताईच्या चॅनेलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा असा जावो. आणि एवढं मला काम असतं आणि एवढा वेळ काढून, म्हणजे 10 मिनटं किंवा 5 मिनटं वेळ काढून सुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करत असते. एवढं सगळं काम बघून सुद्धा तुम्ही तर पाहतच असताल, राणीताई साडीचं शॉप पण सांभाळते, ब्युटी पार्लरही सांभाळते, अगदी टेलरिंग काम सुद्धा सुंदर करते आणि व्हिडिओ करण्यासाठी मेहनतही खूप घेत असते. तर जे नवीन कोणी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि भरपूर लांब लांब माझ्या मैत्रिणींच्या कमेंट पण येतात, त्यांच्यासाठी खास करून thank you, thank you, thank you. तर मी तुम्हाला दाखवणार आहे ऑफर साडी आणि सेल साडी, एकदम सुंदर साडी आणि कमी किमतीतली साडी दाखवणार आहे. कुठेही जायचं नाही, व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे. तर तुम्हाला वाटेल राणीताई कामापेक्षा जास्तच हात हलवतात का काय, असं काही नाहीये. हो, मी हात हलवते काय लय? नाही ना? बोला की.
नाही ना.
नाही ना? बरं ठीक आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम स्वस्त साडी आणि नवीन साडी आलेली आहे, जी साडी आता तुम्हाला 2-3 प्रकारे सुद्धा बघायला मिळणार आहे. तर कुठेही जायचं नाही, 2-3 प्रकारच्या साड्या आपल्याला बघायच्या आहे. अगदी स्वस्त साडीपासून हेवी साडीपर्यंत साडी पाहायची आहे आपल्याला. तर तुम्हाला सगळ्यात स्वस्त साडी दाखवणार आहे आज मी. तर ही आहे सिल्क साडी, एकदम सुंदर साडी. आता ह्या साडीची प्रिंट खूप चालायला लागलेली आहे आणि एकदम स्वस्त साडी आहे. राणीताईंनी आता सेल टाईप साड्या आणि न्यू कॅटलॉग न्यू साडी, एकदम सुंदर साडी कमी रेटमध्ये लावलेली आहे. फ्रेश माल आलेला आहे आपल्याकडे. तर तुम्ही बघू शकताल किती सुंदर साडी आहे आपल्याकडे आलेली आहे. फ्रेश साडी, एकदम सिल्क साडी. एक पॅटर्न मी ओपन करून पण दाखवणार आहे तुम्हाला, व्हिडिओ सोडायची नाहीये. अगदी सुंदर साडी आहे. ही साडी फक्त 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 सांगायचीच नाहीये, नुसती मला विकायची पण आहे. तुम्ही कलर बघताय, हा आहे पिस्ता कलर, हा आहे मोरपंख, मला वाटतं थोडंसं आकाशी कलर आहे. ह्या साडीचा रेट पण सांगितलं जाणार आहे, व्हिडिओ सोडू नका. हा आहे कोणचं वाटतं, गुलाबी ना, गुलाबी कलर. हा थोडासा ग्रीन मध्ये जाणार आहे, सुंदर कलर आहे.
हा जरा टमाटा टाईप वेगळाच कलर आहे, छान दिसतोय. आता तुम्हाला पाहिलं तर लक्षातच येत असेल. हा येलोनिश ऑरेंज कलर आहे. एकदम सुंदर साडी आहे आणि फ्रेश माल आलेला आहे. ही साडी आपण फक्त फक्त 280 रुपयाला लावलेली आहे. कोणाला हवी असेल तर पटकन यायचं आहे. आणि एक साडी घेतली तर 280 रुपये, दोन साड्या जर घेतल्या तर अगदी तुम्हाला 500 रुपयामध्ये साड्या मिळणार आहेत. लवकर लवकर खरेदीला यायचं आहे. किती सुंदर साड्या आहेत. अजून पण साड्या दाखवणार आहे, कुठं जाऊ नका. अगदी फ्रेश माल आहे, डेली यूज साडी आहे. तुम्ही कशीही वापरा, रफ वापरा साडी, तरी साडी खराब होणार नाहीये. आणि खोलून चा आग्रह करू नका, जेव्हा आमचा कस्टमर घेईन तेव्हा मी खोलून दाखवणार आहे तुम्हाला साडी. एकदम सुंदर कॅटलॉग आलाय आपल्याकडे. आणि ही बघा, ही पण साडी सॅटिन पट्टा, खूप सुंदर अशी साडी आलेली आहे. छान दिसती का व्हिडिओमध्ये? तर अशी सुंदर अशी साडी आलेली आहे. लवकरात लवकर खरेदीला यायचं. हिचा पण रेट सांगते मी आधी. हा आहे पिंक कलर, अगदी स्वस्त साडी, पटकन भेट द्यायला यायचं. जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. ही साडी आहे थोडीशी स्किन कलर मध्ये जाते, खूप सुंदर कलर आहे. हा आहे पिस्ता कलर, अगदी ट्रेंडिंग कलर आणलेत मी. आणि ह्या साडीला सुद्धा ऑफ भेटणार आहे, लवकरात लवकर खरेदीला आले तर तुम्ही. हा पण सुंदर कलर आहे, व्हाईट टाईप, थोडासा ग्रे, येलो. डेली यूजला साडी सुंदर आहे. डेली यूज तुम्ही कशी करू डेली यूज म्हणजे अगदी तुम्ही रफ यूज करू शकता ही साडी. आणि वजन सुद्धा चांगले आहे साडी, तसं वेट वाटते. साडी एकदम सुपर्ब आहे, पान डिझाईन आहे आणि सॅटिन पट्टा आलाय. ब्लाऊज पीस अप्रतिम आलेला आहे, ब्लाऊज पीस पण सुंदर आलाय, रनिंग आलेला आहे. तर हा बघा, थोडस कोणतं दिसतोय मला, हा निळसर आहे. कलरचं पण कन्फ्युजन होतं जेव्हा गडबडीत व्हिडिओ करायची म्हटली की. हा पण सुंदर कलर आलेला आहे, अगदी इंग्लिश कलर आहे, त्याच्यामुळं काय नाव घ्यावं आणि कसं सांगावं. ठीक आहे चला. हा थोडासा स्पीच कलर टाईप आलाय, छान आहे पण कलर. असे हे कलर अवेलेबल आहेत. आणि ह्या दोन साड्या तुम्ही घेतल्या तर ह्या पण ऑफमध्ये मिळणार आहेत तुम्हाला. एक साडी घेतली तर तुम्हाला ही बसल तुम्हाला कमीत कमी 400 रुपयाला. आणि दोन साड्या जर घेतल्या तर दोनचे किती होतात कॅल्सी केले तर 700.
दोन जर घेतल्या तशी नाही, आता ऑफ द्यायच्यात आपल्याला, त्या सांगन त्या रेटला द्यायची नाही. एक घेतली तर 400ला भेटेल आणि दोन जर घेतल्या तर तुम्हाला 700 रुपयाला दोन साड्या मिळणार आहेत. लवकरात लवकर खरेदीला यायची आपल्या बहिणीला. तर हा असा फ्रेश माल आलेला आहे, तुम्हाला जवळून पण दाखवते कसं सेटिंग पट्टा, एकदम सुंदर साडी आहे आणि सूत एकदम सुंदर आहे, वॉशेबल सूत आहे, सूत एकदम स्मूथ मस्त आणि डेली यूज साडी आहे. तुम्ही कलर बघताय किती सुंदर साड्या आहेत. दोन साड्या खरेदी केल्याशिवाय माझ्या मते तर माझा क्लायंट राहणारच नाही आहे, कारण क्लायंटची राणीताईला चांगली माहिती आहे. हा बघा सेटिंग पट्टा, एकदम सुंदर साडी आहे आणि माझ्या असे व्हिडिओ बघूनच साड्या भरपूर बुक होतात. मला काही जास्त ओरडायची गरज नाही आहे, पण तरी पण आपलं एक करमणूक म्हणून तुमच्यासाठी खास. किती सुंदर साडी आहे आणि वेट पण भरपूर आहे साडीचं. तुम्ही कॉल करू शकता, कॉल नंबर मी देणारच आहे. पिस्ता कलर, एकदम सुंदर कलर, इतकी सुंदर साडी दिसणार आहे नेसल्यानंतर. साडी खरेदी झाल्यानंतर नेसून दाखवत असते मी, सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे अपेक्षा करू नका राणीताई नेसून दाखवा म्हणून. अगदी सुंदर साडी आहे बघा, मी अगोदर तुम्हाला दाखवलेली बघा, असं डोळ्यातसुद्धा मावणं, इतकी सुंदर कलर आणि इतकी सुंदर साडी. ह्या साड्या तुम्हाला मी 500 रुपयामध्ये दोन देणार आहे. एक खरेदी केली तर 300च्या खाली भेटणार नाही आहे तुम्हाला, 280च्या खाली भेटणार नाही आहे. आणि ही जर साडी तुम्ही दोन जर खरेदी केल्या तर अगदी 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 कमी रेट म्हणजे तुम्हाला 700 रुपयामध्ये दोन साड्या मिळणार आहेत. एक जर घ्यायची असेल तर तुम्हाला 400 रुपये मोजावेच लागतील. खूप सुंदर अशी साडी आहे. ट्रेंडिंग कलर आलेले आहेत आपल्याकडे, ट्रेंडिंग साड्या आहेत, ते सगळ्या चालणाऱ्या साड्या आहेत, सध्या रनिंग आहेत. पाहुण्या रावळ्यांना पण तुम्ही नेऊ शकता. एकदम सुपर्ब साडी आहे, अगदी स्वस्त साडी जान्हवी साडी सेंटरमध्ये. आणि आपल्याकडे न्यू मालही आलेला आहे. तुम्हाला थोडंसं मला समजून सांगायचं क्वालिटी म्हणजे काय, हां? तर तुम्हाला मी जास्त रेटची साडी, कमी रेटची साडी अशा साड्या दाखवणार आहे आणि एकसारखी डिझाईन आहे बघा आणि किती फरक आहे साड्यांमध्ये. ही आहे वीरा कंपनीची साडी, ही आहे सुचित्राची साडी, एकदम सुंदर कॅटलॉग आपल्याकडे आलेले पण आहेत. आणि ही आहे तुमची डेली यूजची साडी, कशी दिसते बघा. थोडासा फरक राणीताई समजून सांगते. आणि ही साडी जी आहे ही तुम्हाला मिळेल कमीत कमी हे पहा, ही साडी तुम्हाला कमीत कमी 1200च्या खाली मिळणार नाही आहे साडी. एकदम सुंदर साडी आहे, वीरा कंपनीची साडी आहे. सूत एकदम असं डिजिटल सूत आलेलं आहे. एकदम साडीचं सूत म्हणजे अप्रतिम सूत आलेलं आहे. लांबून पाहायची आपल्याला ही साडी पण कशी दिसणार आहे. आणि ही साडी तुम्हाला कमीत कमी 980 रुपयापर्यंत बसणार आहे. हिच्यातले पण कलर अवेलेबल आहेत. सुंदर अशी साडी आहे. फ्लावर डिझाईन सध्या ट्रेंडिंग खूप चालला हिचा. तर बघूया आपण साडी लांबून कशी दिसते, वीरा कंपनीची साडी. तर ह्या अशा प्रकारच्या साड्या आहेत आणि कमी जास्त रेट कशामुळे होतो हे तर तुम्हाला आता समजून द्यायचं माझंच काम असतं, कारण मला सेलिंग करायचं आहे. ही साडी तुम्हाला 300 रुपयाला बसते आणि ही साडी तुम्हाला बसते कमीत कमी 1200 रुपयाला. ही साडी बसते तुम्हाला किती म्हटले मी, 980 रुपयाला. एकदम सुपर्ब साडी, छान साडी. आणि हिची डिझाईन जी दिसते तुम्हाला खूपच अप्रतिम आलेली आहे. फ्लावर हिच्यावरचे असे जणू वाटतात का जवळचंच काहीतरी एकदम सुंदर कमळाचं फुलच फुललेलं आहे. अशी सुंदर साडी दिसते बघा. बघा किती सुंदर फ्लावर डिझाईन आली, डिजिटल आलेली आहे डिझाईन, एकदम छान अशी डिझाईन आलेली आहे. तर हिच्यात पूर्ण कॅटलॉग पण आहे, हिचा पण कॅटलॉग आहे आणि ह्या तर मी दाखवल्यातच. चला तर ठीक आहे, बाय.